आज मी त्र्यंबकेश्वरला जाऊन त्या ठिकाणी दर्शन देखील घेतलेलं आहे, पाहणी केली आहे, कुशावर्त तीर्थाची पाहणी केलेली आहे आणि त्र्यंबकेश्वरचा एक विकास आराखडा, ज्याला अलीकडच्या भाषेत कॉरिडॉर म्हणतात, तो आराखडा प्रशासनाने तयार केला. त्याचं प्रेझेंटेशन मी घेतलेलं आहे. सन्माननीय दोन्ही मंत्री महोदय आणि आमदार देखील त्याला उपस्थित होते. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने नाशिकचा विकास आपण करतो, तसाच त्र्यंबकेश्वरचाही विकास झाला पाहिजे, कारण त्र्यंबकेश्वर हे आपल्या ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रमुख ज्योतिर्लिंग आहे आणि देशभरातनं लोक त्या ठिकाणी येतात आणि म्हणून जवळपास 1100 कोटी रुपयाचा एक आराखडा तिथला तयार केलेला आहे. त्याचे दोन टप्पे आम्ही करतो आहोत. पहिला टप्पा जो सिंहस्थापर्यंत आपल्याला पूर्ण करता येईल आणि दुसरा टप्पा जो आहे ज्याच्यामध्ये त्याच्यानंतरही काही कामं होतील. याच्यामध्ये दर्शनाकरता कॉरिडॉर तयार करणं असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी शौचालयांची व्यवस्था असेल, आपले जे तिथले वेगवेगळे कुंड आहेत, म्हणजे कुशावर्त एक आहेच पण अजून काही कुंड आहेत, या सगळ्या कुंडांचं रेस्टोरेशन, तिथल्या काही प्रमुख जी मंदिर आहेत त्याचं रेस्टोरेशन आणि ASIच्या मदतीनं प्रत्यक्ष जे मंदिर आहे त्याच्यामध्येही खूप रेस्टोरेशनची गरज नाही, पण जी काही आवश्यकता आहे आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी या तयार करणं, यासोबत त्याचा एक भाग म्हणून आपल्याला माहिती आहे की मागे ब्रह्मगिरी आहे आणि हा सगळा परिसर अतिशय सुंदर आहे, त्यामुळे या ठिकाणी नॅचरल ट्रेल्स तयार करायच्या अशा प्रकारचा देखील प्रयत्न या आराखड्याच्या माध्यमातून करण्यात येणार आहे.
समाजाचे आपण काही देणे लागतो या उदात्त भावनेतून नेहमीच कार्यतत्पर असणारे गोरगरिबांचे आधारस्तंभ कोगनोळी श्री दत्तगुरू क्रेडिट सौहार्द सहकारी संघ नियमित कोगनोळी या संस्थेचे संस्थापक, चेअरमन व सामाजिक कार्यकर्ते श्री सचिन आनंदा खोत यांना 39व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक कोगनोळी श्री दत्तगुरू क्रेडिट सौहार्द सहकारी संघ नियमित कोगनोळी, शाखा nipani, व्हाईस चेअरमन, व्यवस्थापक, सभासद, कर्जदार, हितचिंतक व सर्व कर्मचारी वर्ग.